सोमेश्वर पतसंस्थेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात दिनांक 24 जून 2025 मंगळवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. उपोषणकर्ते श्री नामदेव वाळुंज व श्री निलेश वाळुंज, राहणार काकणेवाडी, तालुका पारनेर. यावेळी उपोषणकर्ते बोलत होते की, सोमेश्वर पतसंस्थेकडून आम्हाला व गरीब जनतेला बेकायदा वसुली करून त्रास दिला जात आहे. सोमेश्वर पतसंस्था सर्व यंत्रणा विकत घेतल्यासारखी वागत आहे. सामान्य माणसाला न्याय का मिळत नाही? याला जबाबदार प्रशासन आहे. पुढे ते म्हणाले, सोमेश्वर पतसंस्थेने केलेली फसवणूक प्रकरणी दिनांक 26 मे 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याबाबत अर्ज दिला होता. त्यात दिनांक 11 जून 2025 रोजी उपोषण दिनांक नमूद करण्यात आला होता. आम्ही दिनांक 11 जून 2025 रोजी उपोषण करण्यासाठी गेलो असता तुमचा अर्ज आला नसल्याचे नायब तहसीलदार यांनी सांगितले. आमचेकडच्या पोहोच दाखवल्यानंतर कर्मचाऱ्यांनी गहाळ केलेला अर्ज काढून दिला. वरून आत्ताच मिळाला तुमचा अर्ज, त्यामुळे तुम्हाला उपोषण करता येणार नाही असे सांगून आमचा झालेला अन्यायाला दाबण्याचा प्रयत्न झाला आहे. लोकशाही मार्गाने आम्ही चालत असताना तहसीलदार कार्यालयाने सोमेश्वर पतसंस्थेला पाठीशी घालत असल्याचे निदर्शनास येत आहे. तरी कृपया अर्ज गहाळ करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी होऊन योग्य ती शिक्षा व्हावी. ते कोणी सांगितले त्यांनाही शिक्षा व्हावी व सहाय्यक निबंधक आणि पतसंस्था यांचे साटेलोटे असल्याचे दिसून येते. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी उपनिबंधक यांना ईमेल करून कळवले असते त्यांनी आम्हाला पत्र देखील दिले नाही. कृपया आमच्या उपोषणाचा सहानुभूतीपूर्वक विचार होऊन आम्हाला न्याय मिळावा ही आग्रहाची नम्र विनंती.
निलेश बाळू वाळुंज, मी राहणार काकणेवाडी. सोमेश्वर पोलीस संस्थेतून मी 20,000 कर्ज घेतले होते. त्यातून मी त्या कर्जात त्यांना गाईसाठी कर्ज दिलेले मला. त्यातून मी फायलीचा खर्च 1850 रुपये त्यांना पहिलेच दिली. नंतर त्यांनी माझ्याकडनं 4,000 रुपये गाईच्या विम्याचे कपात करण्यासाठी घेतली आणि गाईचं आहे ना 5-6 महिने दूध सगळं गाई त्यांना घातली, तेव्हा 13-14 हजार रुपये दूध त्यांना घातली आणि गाई माझी 5-6 महिने दगावली. दगावल्यानंतर मी त्यांना विचारायला गेलो की माझ्या गाईचे विम्याचे काय केले तुम्ही? तर त्यांनी मला ना उडवरीची उत्तरे दिली. कारण माझी जमीन आहे तळ्याच्या बाजूला आणि त्यांना ती माझी जमीन मोठी सगळी जागा लागत होती, म्हणून मी त्यांना ती जागा दिली नाही, म्हणून त्यांनी माझ्यावरती माझी जमीन जप्त केली.
पुढे तुमचं पाऊल काय राहील?
आता आमचा पाऊल फक्त एक, आमचं फक्त एकच म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला ना <clears throat> आमची जमीन मुक्त करावा. तसं आम्ही ना 138 मधून आम्हाला कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे, ते आमच्याकडे कोर्टाचे कागद सुद्धा आहे. आणि ज्या टायमाला आम्ही तहसीलदार कार्याला उपोषणाचा अर्ज दिला त्या टायमाला 16 दिवस अर्ज तहसीलदार कार्यातून गहाळ झाला. त्याला गहाळ करण्याचं मागं कारण कोणचं?
माझे नाव नामदेव कारभारी वाळुंज. आम्ही गेले 15 वर्षापासून इथं संघर्ष करीत आहोत या सोमेश्वर ग्रामीण दिगर्षित पतसंस्था काकणीवाडी. यांनी आम्ही अगोदर घर तारण दिलं असताना नंतर गायीवर कर्ज दाखवलं. एका महिन्यात दोन कर्ज कसे देता येतात? नंतर मग आमच्या वडिलोपार्जित जमीन त्यांनी आमची केली 11-12 वर्षांनी नंतर, आणि त्यात वडील मरण पावले आमचे त्या ह्याच्यात, आणि आतून असा छळ केलेला आहे त्यांनी, त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसत आहोत. आणि तहसीलदारांनी काय केलं, 15 दिवस आमचं पारनेर तहसीलदार आहे ना, त्या आवक जावकवाल्यांनी 15 दिवस आमचं रेकॉर्ड दाबून ठेवलं. आणि आम्ही तिथं उपोषणाला गेल्याच्या नंतर त्या दिवशी त्यांना तपास लागला का बुवा ही आत्ताशी उपोषणाला आले. मग त्यांच्यात ती बाचाबाची झाली दोन्हीच्यात असं.
तुमची पुढची काय आहे मागणी, काय आहे तुम्ही?
आमची मागणी ही आमच्या त्या पाच मागण्या कंप्लीट झाल्याशिवाय हे आम्ही माघार घेणार नाही. आमरण उपोषण, बेमुदत उपोषण.